फोटो येतो, फोटो, व्हिडिओ.
चलो, पेरेंट्स पीछे और पेरेंट्स के सामने उनके बच्चे. क्या बात है! वन टू थ्री स्टार्ट. नजदीक इधर आइए.
ओ आरती मॅडम या.
नहीं, वीडियो चालू है.
ए शिवम, ए दिशा, दिशा,
थोड़ा पीछे, थोड़ा थोड़ा पीछे.
इधर बैठ, नीचे, नीचे बैठ, नीचे बैठ.
ए, फोटो काढणार आपण, व्हिडिओ करूया. येस.
सर. हा.
हा व्हिडिओ पण चालू आहे म्हणून मी बोलतो. हा आजचा हा इयत्ता पहिलीसाठी प्रवेश उत्सव कार्यक्रम छान झालेला आहे. आमच्या लताताईचं, आरतीताईचं, सोनालीताईचं आणि लक्ष्मीताईचं मी मनापासून धन्यवाद देतो. अ, धारावी काळा किल्ला शाळा नंबर एक मध्ये चार दिवसापूर्वी हा असा कार्यक्रम झाला, त्यामुळं आपल्याला पण चांगली प्रेरणा मिळाली. पण येणाऱ्या दहा बारा दिवसामध्ये पुन्हा एकदा आपल्या या शाळेचा शाळा पूर्वतयारी मेळावा हा कार्यक्रम इथेच आपल्या या सात प्रकारची टेबलं लावली जातील, सात प्रकारे त्यांना विषय दिले जातील, सात प्रकारे आपले त्याच्यावर टेबलावरती मान्यवर व्यक्ती असेल हे प्लीज. आणि अशा पद्धतीने प्रत्येक सिनियर केजीचा मुलगा पहिलीत जाताना तो त्याच्या पायऱ्याप्रमाणे पूर्ण आहे का, गुणात्मक, संख्यात्मक, वाचन, लेखन, आकारिक मूल्यमापन, संकलित मूल्यमापन अशा सगळ्या माध्यमातून सात टेबल पूर्ण करून आपल्याला इथं फोटो काही आपल्याला फोटो त्याला काय म्हणतात त्याला, सेल्फी पॉइंट. सोनाली ताई धन्यवाद. सेल्फी पॉइंट पण करायचं ना, तर प्रत्येक विद्यार्थ्याचा सेल्फी पॉइंट येणार आहे. तर एक बार बोलो, भारत माता की, भारत माता की. चलो, thank you.
बच्चे लोग इधर ही खड़े रहो, बच्चे लोग इधर ही खड़े रहो.
आता एक एक एक.